Ahmednagar महानगरपालिकेची मुदत दिनांक 27 डिसेंबरच्या मध्यरात्री संपुष्टात आल्यानं आता महानगरपालिकेला नागरी संस्थेच्या प्रशासकीय आणि आर्थिक कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी राज्यनियुक्त प्रशासक मिळाला असून महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची प्रशासक म्हणून राज्य शासनानं नियुक्ती केली आहे. कारण विद्यमान सरकारच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचा 5 वर्षांचा कार्यकाळ बुधवारी संपलाय. त्यामुळं नगरसेवकांची पदं आता संपुष्टात आली आहे. त्यामुळं Ahmednagar महानगरपालिकेत गुरुवारपासनं पालिकेच्या संपूर्ण कामकाजाची जबाबदारी प्रशासक या नात्यानं पालिका डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर आली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत प्रशासकाकडनं Ahmednagar शहराचा गाडा हाकला जाणार आहे.
मुदत होती ती 27 तारखेला संपुष्टात आलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय राज्य शासनाने आयुक्तांचे प्रशासक म्हणून या ठिकाणी नियुक्ती केली आहे. त्या प्रमाणे मी या ठिकाणी मुदत संपलेल्या कालावधीपासून प्रशासक पदाचा कारभार स्वीकारला आहे व त्याविषयीचा अहवाल मान्य शासनास सादर केला आहे. यापुढील कालावधीमध्ये ज्याप्रमाणे महानगरपालिका ही नागरिकांच्या दैनंदिन गरजा व जे काही अत्यावश्यक आणि कर्तव्याच्या बाबी आहेत ज्या पार पाडत होती, त्या अधिक त्याच पद्धतीने सक्षमपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने कार्यरत राहील व त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
आज तुम्ही पाहणी.
कार्यालयाची तपासणी केली असता बऱ्याच ठिकाणी कर्मचारी अनुपस्थित असल्याचे जाणवले आहे, अधिकारी अनुपस्थित जाणवले आहे. त्याविषयी संबंधितांवर कारण दाखवा नोटीस बजावून आवश्यक ती कायदेशीर कारवाई प्रशासन.
संपादन विभाग, NTV news Marathi, Ahmednagar.